Jan Abhiyan न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा नवरात्री विशेष नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करते. आजच्या आपल्या दुसऱ्या एपिसोडमध्ये एका पुन्हा नव्या नवदुर्गेबरोबर आपण सहभागी झालेलो आहोत. सुवर्णाताई गावंडे आजच्या आपल्या या नवदुर्गा विशेष एपिसोडमधल्या नवदुर्गा आहेत की ज्यांचं 40 एकर शेत आणि दूध दुभत्याचा व्यवसाय त्या स्वतंत्रपणे एकट्या अनेक लोकांना रोजगार देत सांभाळतात आहेत. तर खऱ्या अर्थानं या जनअभियान न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांचं कौतुक करून आजच्या आपल्या संपूर्ण एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत की एवढी मोठी जबाबदारी त्या सक्षमपणे कशा पेलतात आहेत आणि सक्षमपणे दूध दुभत्याचा व्यवसाय त्या कशा चालवत आहेत. या एपिसोडमध्ये मी मनस्वी स्वागत करते. नमस्कार ताई, तुमचं आजच्या आपल्या या जन अभियानच्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितलंय की आपल्या akola जिल्ह्यातल्या बार्शीटाकळी तालुक्यामधल्या शेलू या गावी तब्बल 40 एकर शेती त्या स्वतः एकट्या सांभाळतात आहेत आणि त्यानंतर त्यांचा दूध दुभत्याचा व्यवसाय, दूध हे त्या गावी संपूर्ण दूध मशीनपासून निघालेलं दूध आपल्या शहरापर्यंत पोहोचवणे, इथे त्याची विक्री करणे, हा सगळा दिवसभराचा जो काय पूर्ण त्यांचा दिनक्रम आहे त्या एकट्या खूप कसोशीने सांभाळतात आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. एक यशस्वी कृतिशील शेतकरी आणि त्याबरोबर उद्योजिका असं आपल्याला म्हणता येईल. तर सुवर्णाताई, मला आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं की आपण ह्या 40 एकर शेती स्वतः आपण एकट्या सांभाळत आहात, तर ही जबाबदारी एकाएकी तुमच्यावर कशी पडली आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा सुरुवात केल्या तुमच्या आयुष्यात?
ही 40 एकर शेती आणि हा दुग्ध व्यवसाय सांभाळण्याचं कार्य जे आहे ते मागच्या वर्षीपासनं एक माझ्या आयुष्यातलं फार वाईट वळण आमच्या कुटुंबावर आलं आणि त्याच्यामुळे मला हा व्यवसाय स्वीकारावा लागला आणि स्वीकारण्याशिवाय पर्यायही नव्हता, कारण मी जर थांबली असती तर माझ्यासोबतचे 10 ते 12 कुटुंब थांबली असती याच्यासोबत.
बरोबर.
मागच्या वर्षी 16 जून 2024ला माझ्या मिस्टरांचं अपघाती निधन झालं आणि अगदी आकस्मिक झाल्यामुळे काही पर्यायच नव्हता की काय करणार.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर असं व्हायला लागलं की अरे आता हे सगळं विकतात का, आणि आम्हाला विचारपूस व्हायला लागली की तुमचं शेत वगैरे विक्री आहे का, म्हशी विकतात का, अगदी 12-13 दिवसांमध्येच. आणि तेव्हा मग असं वाटलं की अरे नाही, आपल्याला आता उठून उभं राहणं गरजेचं आहे, नाहीतर इथे रोज येणार रोज मग मी पण खूप डिस्टर्ब व्हायची असे फोन आल्यानंतर, वाईट वाटायचं मला की आपला माणूस गेल्यानंतर लगेच विक्रीसाठी विचारतात आहेत, हे थोडंसं मला कुठेतरी वाईट वाटलं.
बरोबर.
आणि अगदी 13व्या दिवसापासून मी या ठिकाणी कामाला लागले.
तर मला असं म्हणायला हरकत नाही की आपण नवरात्रीच्या निमित्ताने काही महिला शक्तींचा आदर करतो आणि जेव्हा आपल्या कुटुंबावर एखादी अडचण येते किंवा एखाद्या आपल्या कुटुंबाचा एक मुख्य पुरुष जेव्हा आपण गमावतो, पण खऱ्या अर्थानं जी आर्थिक उलाढाल असते त्यामध्ये दोघांचाही सहभाग तेवढा असतो.
बरोबर. हो, नक्कीच.
कारण आपण आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला बघत बघतच आपल्या संपूर्ण घराची धुरा महिला सुद्धा सांभाळत असते आणि कधीही हात न घातलेला एखादा क्षेत्र किंवा एखादा व्यवसाय जेव्हा महिलेच्या हातात येते तेव्हा ते सुद्धा तेवढ्याच खूप कृतिशील पद्धतीनं सांभाळण्याचं जे कसब आहे ते सुवर्णा त्यांनी पूर्ण करून दाखवलं.
सांभाळतात, सांभाळतात. बरोबर. हं.
कारण तुम्ही जो सांगितलेला प्रसंग आहे, खरंच आपल्या प्रत्येकीच्या आयुष्यात असा कधी प्रसंग आला तर तब्बल प्रत्येकाला साधारण 6 महिने त्यातनं सावरायला वेळ लागतो.
वेळ लागतो.
आणि जर का संपूर्ण कुटुंब जर आपल्या त्या व्यवसायावर आधारलेलं आहे, संपूर्ण लोक जर का त्यामध्ये गुंतलेले आहेत, तुम्ही सांगितलं की तब्बल 12 कुटुंब थांबले असते, म्हणजे या क्षेत्रामध्ये शेतीच्या माध्यमातून किंवा दुधाच्या व्यवसायाच्या माध्यमातून 12 कुटुंब आज सुवर्णाताई त्यांच्या पतींच्या मृत्यूच्या पश्चात सुद्धा सांभाळतायत.
हं. हो.
तर ही गोष्ट खरंच सगळ्या संपूर्ण मानवजातीसाठी खूप प्रेरणादायी आहे की ते कुटुंबांचे उदरनिर्वाह थांबू नयेत.
बरोबर.
साधारण आपले घरचे जे आपले मिस्टर होते, तर हे किती दिवसांपासनं सांभाळत होते आणि तुमचं तेव्हा काय भूमिका होती?
हं. आम्ही जवळपास 2003 पासनं शेती हा व्यवसाय होता.
हं.
आणि तेव्हापासनं आमचं हे शेती सांभाळणं चालू होती. कारण तसं पाहिलं तर माझे मिस्टरसुद्धा, माझे सासरे एक्स सर्व्हिसमॅन होते.
हं, हं.
मिलिटरीमध्ये असल्यामुळे ते जम्मू काश्मीर, त्याच्यानंतर अशा आउट ऑफ स्टेट अशा ठिकाणी असायचे. पण यांना शेतीची फार आवड होती आणि मग आपल्याला या ठिकाणी शेती घ्यायची. आम्ही तसे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातले आणि एक योगायोगाने आम्हाला इथे शेलूला शेती मिळाली.
हं, हं.
मिळता मिळता ती वाढत गेली आणि आमची दोघांची पण आवड पण वाढायला लागली त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि हे फार मेहनती होते. जेव्हाही शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असो किंवा सणांचा दिवस असो, त्यांना जेव्हाही वेळ मिळाला तेव्हा ते शेतात यायचे.
अच्छा.
आणि त्यांनी खूप प्रयोग केलेले आहेत. म्हणजे त्यांचं सातत्य असं एकच पीक न घेता सगळं ते करून बघायचे आणि फार आवड निर्माण झालेली होती त्यांना. अशा प्रकारे 2003 पासून आम्ही म्हणजे शेती करत आलो होतो. माझी भूमिका त्यांच्यासोबत फक्त एवढीच असायची की त्यांना काही सामान लागलं तर ते मला फोन करायचे की हे आणून ठेव, ते आणून ठेव, असा मी त्यांना सपोर्ट करायची.
हं.
आणि त्याच्यानंतर जर का त्यांना बाहेरगावी कुठे जायचं असेल, शेतात लेबर असेल, त्यांचं पेमेंट पेड करायचं असेल, तर तेवढ्यासाठी मी जायची किंवा ते नसताना जर का लेबरच्या मागे आपल्याला राहायचं असेल तेव्हा मी जायची. असा खूप म्हणजे मी स्वतःला तेव्हा ओतून दिलेलं नव्हतं, कारण माझी शाळा असायची तेव्हा.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर 2013मध्ये माझे सासरे वारल्यानंतर मला शाळा पण सोडावी लागली, कारण माझी मुलं तेव्हा थोडी टीनेजर्समध्ये होती, तर त्यांच्याकडे लक्ष देणंही गरजेचं होतं.
हं.
मग मी कोचिंग क्लासेस चालू केले आणि 2024पर्यंत कोचिंग क्लासेस मी केले आणि तेही असंच मग सॅटर्डे संडे शेतावर जायचं आणि बाकी हप्ताभर आपलं हे काम करायचं.
अच्छा.
अशा प्रकारे हा प्रवास चालू होता. आणि दोघांचं म्हणजे आमचं बॉन्डिंग असं होतं की शेतातली प्रत्येक गोष्ट ते मला सांगायचे, आज काय झालं, कसं झालं, कसं करायचं. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट ही कानाने ऐकून होती, प्रत्यक्षात मात्र मी कधीच काही केलेलं नव्हतं.
बरोबर. म्हणजे मुळातच सुवर्णाताईंना ही काहीतरी करत राहण्याची जिद्द होती असं त्यांच्या सांगितलेल्या गोष्टीतून आपल्याला समजते की शाळा, त्यानंतर कोचिंग क्लासेस आणि त्यानंतर आता सगळा शेतीचा आणि दुग्धुप्त्यांचा व्यवसाय.
हां. हां. हो.
पण आपण असं म्हणतो ना की जिद्द असली तर आपण कुठलाही विषय हाती घेतला तर तो आपण पूर्णत्वास नेतो.
नक्कीच, नक्कीच.
कुठल्याही प्रकारे कधीही शेतीचं काम न बघितलेली व्यक्ती स्वतः शेतात जाऊन लेबरच्या पाठीमागे उभे राहणे, त्यानंतर त्यांच्याकडून ते काम करून घेणे आणि विशेषतः रोज अकोलापासून शेलूपर्यंत गावी जाणे, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला आणि अशा एका प्रसंगानंतर हिंमतही तेवढी लागते.
करून जा.
तर आता शेतामध्ये साधारण कोणते कोणते कामं असतात, कोणते कोणते पिकं तुम्ही घेता आणि तिथे तुम्हाला काय काय भूमिका पार पाडाव्या लागतात?
माझ्या शेतामध्ये हळद हे पीक आम्ही बरेच वर्षापासून घेतो आहे.
हम्म, हम्म.
हळद आहे, त्याच्यानंतर कापूस आणि तूर सोयाबीन. तर अशी ही आमची 3 पिकं आहेत. आणि शेतामध्ये आमच्या या म्हशींसाठी लावलेला चारा.
अच्छा.
आणि आता याच्यामध्ये असं असते की पेरणी झाल्यानंतर फवारे असतात, निंदण असते, हे सगळे कामं रोटेशननी जसं जसं लागतं तसं तसं चालू द्यावं लागतं.
हम्म. संपूर्ण वर्षभर चालणारी ही सगळी दिनचर्या आहे की तुम्ही पूर्ण वेळ शेतामध्ये लक्ष देऊन त्यानंतर जे शेतावरच्या म्हशी आहेत, तर आपण बघतो की जो म्हशींचा दुग्धुप्त्यांचा व्यवसाय आहे तो पण खूप व्यक्तिगत लक्ष त्यामध्ये असणं गरजेचं आहे.
हां. हो, नक्कीच.
तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांभाळताना नक्कीच अडचणी पण खूप जात असतील. एक तिथे काय कधी तारांबळ उडते की तुम्ही तुमच्या मदतीला कोणी सोबत असते?
माझ्या मदतीला माझा भाऊ सोबत आहे आणि बाकी पण सगळेच लोक खूप सपोर्ट करतात जे माझ्याकडे कामाला आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि अडचणी तर येतातच, कारण आधी असं असायचं की यांनी कॉल केल्याबरोबर मी ते सामान हजर ठेवायची, कारण ती इथून तिथपर्यंत सामान न्यायला वेळ लागतो.
बरोबर.
आता थोडं असं होते की मला सांगितलं जाते आणि ते आजचं काम थोडंसं उद्यावर जाते. शक्यतोवर प्रत्येक अडचण ही आपण वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, पण एखाद्या वेळेला थोडं मागे पुढे होते.
हम्म. बरोबर. किती म्हशी आहेत एकूण आणि त्या म्हशींच्या व्यवसायासाठी असणारे लोक अशी एकूण किती टीम आहे?
माझ्याकडे 36 म्हशी आहेत. 36 पैकी 22 दुधाच्या आहेत आणि बाकी काही गाभण आणि काही बाकड्या अशा आहेत.
अच्छा. हं.
आणि या 36 म्हशींचे आता जवळपास 30 म्हणजे 30 एक पिल्लं तर आहेतच.
बरोबर.
आणि 3 गाई, 3 गाईचे 4-5 वासरी पण आहेत आणि एक बैलजोडी, असे एवढे 60-65 पर्यंतची जनावरं माझ्याकडे आहेत.
हं, हं. अच्छा. बरोबर. म्हणजे खूप मोठा परिवार त्यांचा तुम्ही सांभाळताय हे असंच आहे.
खूप मोठा परिवार. आणि
आणि त्यानंतर त्याच्यासाठी लागणारे जे लोकं आहेत, तर त्यांच्या कामांची दिनचर्या किंवा ते कसे काम करतात आणि तुम्ही तिथे कशा प्रकारे त्यांच्यावर लक्ष ठेवता?
हां, लक्षात. म्हशींचं करण्यासाठी UPचे 3 भैया लोक जे असतात ना, तर ते आहेत.
हं, हं.
आणि ते गोठा सांभाळायचं पूर्ण काम करतात. गोठा सांभाळणे, यांचा चारा पाणी करणे, गोठ्याची साफसफाई करणे, दूध काढणे, सगळंच अगदी म्हणजे गोठ्याचा पूर्ण भार ते सांभाळतात.
हं, हं. बरोबर. हं.
आणि त्यांची दिनचर्या अशी आहे की ते रात्री 2 ते 2:30ला उठून सकाळी 5पर्यंत दूध तयार करतात.
बापरे!
आणि 5:30 ते 6:30च्या दरम्यान आमचं दूध तिथून निघाल्यानंतर 7, 7:15ला अकोल्यात येतं. आणि सकाळी झाल्यानंतर त्यांचं एखादा तास ते पुन्हा ब्रेक घेतात आणि नंतर गोठ्याची साफसफाई वगैरे करून 11 ते 2मध्ये ते आराम करतात.
हं.
आणि पुन्हा दुपारी त्याचं ते शेड्यूल की ते 2-2:30ला काम चालू करतात, तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्यांचं काम होते आणि पुन्हा संध्याकाळी 6-7पर्यंत आमचं दूध अकोल्यात येते.
बरोबर. आता दूध ही वस्तू अशी आहे की खूप सांभाळण्यासारखी गोष्ट आहे. कारण गावापासनं शहरापर्यंत आणणं, तर त्यासाठीच्या काय म्हणजे प्रोसिजर आहेत किंवा कुठले वाहनं किंवा कसं ते शहरापर्यंत पोहोचवलं जातं?
सांभाळायचं, बरोबर. हो. आमच्याकडे दुधासाठी एक टाटाची गाडी आहे. सकाळी दूध त्याच्यामध्ये येते.
हं, हं.
दुपारी जेव्हा मी शेतात जाते तर माझं दूध मी कारमध्ये घेऊन येते.
अच्छा.
आणि उन्हाळ्यामध्ये स्टीलच्या ज्या कॅन असतात तर त्याला आम्ही बोंद्री लावून अक्षरशः थंड राहण्यासाठी, कारण तेव्हा उन्हाळ्यामध्येच थोडा त्रास होतो.
हं, हं. त्रास होतो.
इतर वेळेला आपल्या स्टीलच्या कॅना म्हणजे संध्याकाळचा काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, आणि सकाळी थंडावा असल्यामुळे आमचं दूध सेफ येते.
हं, हं. बरोबर. मुळात आता जवळपास वर्षभरापासून सुवर्णाताई हा सगळा व्यवसाय आणि हा सगळा जो काय दिनक्रम आहे सांभाळतात आहे. आणि दूध अशी गोष्ट आहे की दूध ही प्रत्येकाच्या कुटुंबात अगदी सकाळी लागणारी गोष्ट आहे.
हो, हो.
आणि असंही नाही की ते खूप उशिरा पोहोचलं तर त्यानंतर त्याचा जो काय ग्राहक आहे तो सुद्धा नाराज होऊ शकते.
नाराज.
आपण असं म्हणतो ना की एखाद्या महिलेनं मनावर घेतलं तर ती कुठलीही गोष्ट जिद्दीने मिळवू शकते. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजच्या आपल्या एपिसोडमध्ये सुवर्णाताई. कारण सकाळपासून या सगळ्या प्रोसिजरमध्ये त्या सतत इतक्या बिझी असतात, स्वतःला बिझी ठेवतात की आपण म्हणतो की आज सर्वस्व त्यांचा हा व्यवसाय आणि ही त्यांचा दिनक्रम त्या आहेत म्हणून असंख्य कुटुंब सुद्धा ते खूप यशस्वीपणे त्या करू शकत आहेत.
व्यवसाय.
तर आता जवळपास किती लोक तुमच्या माध्यमातून आज स्वतःच्या पायावर उभे आहेत किंवा त्यांचं उदरभरण होते आहे?
जवळपास 12 लोक आहेत.
हं, हं.
हे भैया लोक आहेत 3, मी शेतासाठी पण तिघं जे आहेत ते महिन्यानीच ठेवलेले आहेत आणि ते दूध सेल करायला तिघं जण आहे.
हं. अच्छा.
आणि सगळ्यात भार माझ्या भावावर आहे, कारण की सेलिंगचं आणि उरलेल्या दुधाचं काय करायचं ही सगळी कामं त्याच्याकडे असतात.
हां. अच्छा.
कारण उरलेल्या दुधाची विल्हेवाट लावणे म्हणजे दही, पनीर आणि त्याच्यामध्ये तो एक्सपर्ट असल्यामुळे ते कामं त्याच्याकडे येतात.
हं, हं. अच्छा.
तो पण माझ्यासोबत आहे आणि आणखी दोघं जणं काउंटर सांभाळायला पण असतात.
अच्छा.
तर असे एकंदर 12 लोक आहेत की ज्यांचं कुटुंब चालते आहे आणि चालू आहे.
बरोबर.
<laughs>
आणि ह्या सगळ्या व्यवसायातनं तुम्हाला साधारण वर्षाकाठी उत्पन्न किती होतंय?
फक्त दुधाच्या व्यवसायातनं माझं म्हणजे 4 ते 5 लाखाचा टर्नओव्हर होतो.
हं. हं, हं.
आता बिझनेस म्हटलं की प्रत्येक महिन्याला आपल्याला सारखं इन्कम नाही राहत.
नाही, बरोबर.
कधी 60-70, कधी एकच्या वर, असंही आपल्याला जे काही प्रॉफिट असते ते, आणि खर्च पण भरपूर आहे त्याला.
हं, हं.
एखाद्या महिन्यात आपण इक्वलही होतो, एखाद्या महिन्यात वर जातो, खाली होतो.
बरोबर. बरोबर. कारण आपण बघतो आज महिला सगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून महिला सुद्धा अर्थार्जनासाठी बाहेर पडतात आणि आपल्या कुटुंबाला कुठेतरी तो हातभार लागत असते.
बरोबर. हां.
पण इथे तर सर्वस्वच तुम्ही कुटुंबाच्या आहेत.
हो.
आणि साधारण आता मला तुमच्या कुटुंबाबद्दल ऐकायला आवडेल की कुटुंबामध्ये कोणते कोणते व्यक्ती आहेत आणि या सगळ्या कुटुंबाच्या बरोबर घरामध्ये कशा कोणाच्या जबाबदाऱ्या आहेत?
अच्छा. मला 84 वर्षाच्या सासूबाई आहेत.
हं.
त्या एक खंबीर आधार की आज मी शेतात जाते तर त्या माझं घर सांभाळतात. त्याच्यानंतर माझा मुलगा पुण्याला MTech करतो आहे आणि मुलगी मुंबईला इंजिनिअरिंग करते आहे.
हं. अच्छा.
आणि याच्या व्यतिरिक्त माझ्या दोघी नणदा ज्या अमरावतीला डॉक्टर सुनीता डफळे ह्या पण अगदी खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत.
हं. हं. अच्छा.
दुसऱ्या नणद दीपा काळे त्या मुंबईला असतात, त्या पण अगदी खंबीरपणे पाठीशी आहेत की तू फक्त सांग.
अच्छा. हं.
आणि माझा भाऊ तर इथे आहेच, प्रदीप फाटे. त्याच्यानंतर माझी ताई पण आणि माझा लहाना भाऊ पण.
अच्छा.
सासर आणि माहेरचे दोन्हीही कुटुंब माझ्या पाठीशी आहेत.
बरोबर. आणि खऱ्या अर्थानं त्यातला मधातला दुवा सुवर्णाताई आहेत. कारण या सगळ्या अडचणींमध्ये या सगळ्यांना बांधून ठेवण्याचं काम ज्या पद्धतीनं तुम्ही त्यांना हातभार लावत आहे ते पण तुम्हाला या सगळ्या वाटचालीमध्ये तेवढाच हातभार लावत आहे. म्हणजे बघतो ना आपण की काल आमच्या पहिल्याच एपिसोडमध्ये दोन लहान मुली सहभागी होत्या, आज सुवर्णाताई आहेत की नवदुर्गा खऱ्या अर्थाने नवदुर्गेची व्याख्या जी होते की घरामधली मुख्य सूत्रधार महिला, या संपूर्ण जगाची मुख्य सूत्रधार ही आपण देवीला मानतो आणि नवरात्रीचे दिवस आहे, तर घरामधले पण मुख्य सूत्रधार त्यांच्या पाठीशी आज त्यांच्या सासूबाई, त्यानंतर त्यांच्या दोघी नंदा आणि सून म्हणून सुवर्णाताई, ह्या सगळ्या एक नवदुर्गेचं रूपच आहे आणि संपूर्ण कुटुंब आज यशस्वीपणे वाटचाल करत आहे. तर आजच्या एपिसोडच्या शेवटी सुवर्णाताईंना मी एवढंच म्हणेल की आज आपल्याला असंख्य महिला शक्ती बघतात आहे, त्यांना प्रेरणा म्हणून तुम्ही दोन शब्द काय तुमच्याकडून संदेश देणार?
माझ्यावर जो प्रसंग आला त्याच्यावरून तर मला एकच सांगावंसं वाटेल की काळ वेळ आपला नाही. कुठलाही प्रसंग जर आपल्या जीवनात आला तर कुठेही हार न मानता, मागे वळून न बघता, फक्त आता पुढे काय याच गोष्टीचा विचार करून आपण सतत पुढे जायला पाहिजे. माझ्या कुटुंबामध्ये प्रमुख भूमिका तर अरविंद यांचीच होती, कारण की पैसा तर प्रत्येक व्यक्तीच कमवतो, पण पैशासोबत त्यांनी बरीच माणसंसुद्धा कमवलेली होती आणि सर्वांसोबतचे जे नातेसंबंध आहेत ते यांनी फार मोठ्या प्रमाणात टिकवून ठेवलेले आहेत आणि त्यांनी कमवलेली माणसं या सगळ्यांची आज मला साथ आहे.
बरोबर.
हीच माझी सर्वात मोठी कमाई आहे.
येस. म्हणजे एक संपूर्ण कुटुंबाला जो वारसा लाभलेला आहे, तुमच्या मिस्टरांनी जे लोक प्रेमाने कमावले आहेत, आज तेच तुमच्या पुढल्या वाटचालीमध्ये तुमच्या बरोबर आहेत.
हां, सहभागी. बरोबर.
तर असं म्हणायला हरकत नाही की संपूर्ण कुटुंबातच आज ती एक देणगी आहे की आपल्याबरोबर अनेक कुटुंबांचंही उदरभरण झालं पाहिजे आणि अनेक कुटुंब सुद्धा स्वतःच्या पायावर उभे राहू शकले पाहिजे, म्हणून आज हा सगळा व्यवसाय समर्थपणे तुम्ही सांभाळत आहे.
हो, हो, उभे राहिले पाहिजे. बरोबर.
खूप छान असा संदेश जो त्यांच्या आयुष्यातून त्यांनी आपल्या प्रत्येकाला दिलेला आहे की आपण कुठल्याही अडचणीसाठी थांबणे हा एक पर्याय नसतो आणि जितक्या दिवस थांबलं तितक्या दिवस तुम्हाला पुन्हा उभं राहायलाही तेवढाच वेळ लागतो.
पर्याय. हो.
तर कुठलाच वेळ न घेता फक्त कुटुंबाची धुरा सांभाळायची आहे, म्हणून आज या नवदुर्गेने स्वतःला शेती, त्यानंतर दुग्धुभत्याच्या व्यवसायात अक्षरशः झोकून दिलं आणि यशस्वीपणे त्याची पुढची वाटचाल करतात आहेत. तर आजचा आपला जनअभियान विशेष नवरात्री नवदुर्गा कार्यक्रमामध्ये सहभागी असणाऱ्या सुवर्णाताई गावंडे यांना मी पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद देते आणि खूप छान एक उदाहरण तुम्ही आमच्या संपूर्ण अकोला जिल्ह्यातील आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या समोर ठेवलेलं आहे. तुमच्याकडून अनेक महिला पुढे प्रेरणा घेतील आणि त्यांच्याही आयुष्यात अशीच वाटचाल करत राहतील. तर पुनश्च एकदा जनअभियान न्यूजच्या माध्यमातून आपले खूप खूप आभार.
धन्यवाद. जनअभियान, खूप खूप धन्यवाद. <chuckles>